आणि बघा सोडा घातल्यामुळे बघा कलर अगदी हिरवागार राहिला आहे. तर मी आता हा तांब्या घेतलाय आणि त्या तांब्याने कट करून घेणार आहे. काही जणांच्या पुऱ्या अशा तेलकट होतात किंवा अशा चांबट होतात, बरेच वेळी खाताना सुद्धा त्या तुटत नाही. तर त्याचं कारण आहे ते म्हणजे बघा एकदम फुगले आहेत आणि सहज अशा तुटतात आणि मस्त झाले आहेत. पुऱ्या तळण्यासाठी महत्त्वाच्या काही टिप्स आहेत, त्या म्हणजे नमस्कार, कसे आहात तुम्ही? तर आज आपण बनवणार आहोत एकदम पौष्टिक आणि चविष्ट असा पदार्थ, ते म्हणजे पालकची पुरी. आता थंडी पण सुरू झाली आहे आणि थंडीच्या दिवसांमध्ये बाजारात अगदी चांगला हिरवागार पालक येतो आणि ताजा टवटवीत असतो. तर त्याची आज आपण पुरी बनवणार आहोत. पालकमध्ये खूप पोषक घटक असतात, त्यामुळे ते आरोग्यासाठी सुद्धा चांगलं असतं. आणि आमच्याकडे थंडी सुरू झाली म्हणजे अगदी थंडी संपेपर्यंत चार ते पाच वेळा हा पदार्थ बनवला जातो. तर चला तर सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी एक जुडी पालक घेतलाय आणि बघा हिरवागार आहे एकदम, आणि ह्याला मी स्वच्छ केलेला आहे, फक्त त्याची पानच घेतलेली आहे. बघा पानच घ्यायची, देठ घ्यायचे नाहीत, तर नुसती पानं पानं निवडून घ्यायची आणि याला अगदी तीन ते चार वेळा चांगलं धुवून घ्यायचं. आधी पाण्यात घालून ठेवायचं पाच मिनिटं आणि नंतर तीन चार वेळा चांगलं धुवून घ्यायचं, कारण त्याला माती असते ती गेली पाहिजे आणि एवढं स्वच्छ धुवून घ्यायचं. तर आता मी तसं करून घेतलेलं आहे. तर आता त्यासाठी इथे पाणी ठेवलं इथे उकळायला. पुरी बनवण्यासाठी पालक थोडासा गरम पाण्यात घालून काढून घ्यायचा. पालक शेवटपर्यंत हिरवागार राहण्यासाठी त्यामध्ये काय घालायचं ते तुम्हाला सांगते. तर पाणी उकळलंय, त्यामध्ये घालूया खाण्याचा सोडा, अगदी चिमूटभर टाकायचा, म्हणजे काय होतं पानांचा रंग अगदी हिरवागार राहतो. आणि आता ही घालूया पानं. पानं चांगली पाण्यामध्ये बुडवून ठेवायची आणि गॅस बंद करायचा. आता याला फक्त दोन मिनिटं ठेवून द्यायचं. तर आता याला झाकण ठेवून दोन मिनिटं ठेवून देऊया. तर आता दोन मिनिटं झाली आहेत, तर याला काढून घेऊया. पालक पण हिरवा आहे आणि माझी साडी पण हिरवी नेसली आहे, मॅचिंग मॅचिंग केलंय. तर पालक थंड होईपर्यंत आपण हे वाटण करून घेऊया. तर त्यासाठी काय काय घेतलं आहे ते तुम्हाला सांगते. एक इंच आलं बारीक करून घेतलंय, पाच हिरव्या मिरच्या, ह्या तिखट आहेत म्हणून मी पाचच घेतल्या, तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही अजून घेऊ शकता. सात आठ लसूण पाकळ्या, ह्या मोठ्या आहेत म्हणून मी सात आठ घेतल्या, जास्त बारीक असतील तर जरा जास्त घ्यायच्या. आणि थोडी कोथिंबीर. आता हे मिक्सरला बारीक करून घेऊया.
हे बघा, हे एकदम मी बारीक करून घेतलेलं आहे. तर याला आता काढून घेऊया. तर आता त्याच भांड्यामध्ये हा पालक बारीक करून घेऊया. आता पालक थंड झालाय, थंड झाल्यावरच मिक्सरमध्ये घालायचं, नाहीतर काय होतं एकदम झाकण वर उचललं जातं, म्हणून गार व्हायला द्यायचं. तर आता याला मिक्सरला बारीक करून घेऊया. तर हे बघा, एकदम अशी बारीक पेस्ट करून घ्यायची. आणि बघा, सोडा घातल्यामुळे बघा कलर अगदी हिरवागार राहिला आहे, अजिबात बदलला नाहीये. ही महत्त्वाची टीप आहे, कोणतेही पालेभाजी असेल तेव्हा असा किंचित सोडा घालायचा, म्हणजे त्याचा रंग शेवटपर्यंत हिरवा राहतो. अशाच प्रकारे हे बाकीचाही पालक बारीक करून घेते. तर आता इथे मी गव्हाचं पीठ घेतलंय, म्हणजे जे आपण चपात्या बनवतो तेच पीठ मी इथे घेतलं आहे. तर चार वाटी पीठ घेतलं आहे. तर अजून palak puri टेस्टी बनवण्यासाठी त्यामध्ये काय काय वापरायचं ते तुम्हाला सांगते. पालक तर पौष्टिक आहे, पण अजून चविष्ट बनवण्यासाठी त्यामध्ये काय काय घालायचं ते दाखवते. तर हे अर्धी वाटी बेसन घेतलं आहे, ते घालूया यामध्ये. ओवा एक चमचा, तर हातावर असा जरा मळून घालूया. दोन चमचे धना पावडर, चवीला मीठ आणि दोन चमचे साखर आणि अर्ध्या लिंबाचा रस. लिंबू पिळताना लिंबाच्या बिया काढून घ्यायच्या. आता हे सर्व साहित्य घालून झालं आहे. आता त्यामध्ये हे जे आपण वाटण बनवून ठेवलंय, आलं, मिरची, लसूण, तेही यामध्ये घालूया आणि कोथिंबीर. आणि त्यामध्ये घालणार आहे दोन चमचे तेल. आणि हे आता मिक्स करून घेऊया. अजून एक महत्त्वाची टीप आहे, ती म्हणजे पुऱ्या खुसखुशीत होण्यासाठी पीठ घट्ट मळायचं. म्हणजे कोणत्याही पुऱ्या असू दे, साध्या पुऱ्या असतील किंवा अशा आपण कुठल्या बनवत असू, तर पीठ घट्ट मळायचं, म्हणजे त्याच्या पुऱ्या एकदम खुसखुशीत होतात आणि चांगल्या होतात. आणि आता ही पालकची प्युरी बनवली आहे ती यामध्ये घालूया. आणि जर आपल्याला वाटलं सैल होतंय पीठ तर थोडंसं अजून त्यामध्ये पीठ घालायचं, म्हणजे ते व्यवस्थित होऊन जाईल. पाणी शक्यतो वापरायचं नाही. आणि तुम्ही आमचे व्हिडिओ बघता पण व्हिडिओला लाईक करत नाही आणि कमेंट पण करत नाही, तर असं करू नका. याच्या पुढे व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि कमेंट करून पण सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते, तरच आम्हाला समजतं की तुम्ही आमचे व्हिडिओ बघताय. आणि जर पाणी हवंच झालं तर हे बघा, हे मिक्सरचं भांडं मी धुवून त्यामध्ये घालणार आहे पाणी, तर असं थोडंसं धुवून घालायचं. तर हे बघा, एवढं घट्ट पीठ मळायचं. आता थोडंसं मी अजून तेल लावणार त्याला.
तेल लावून असं चांगलं मळून घ्यायचं, म्हणजे जे आपण काय साहित्य घातलंय ना त्यामध्ये ते चांगलं एकजीव होईल असं हे मळून घ्यायचं. हे बघा, हे आता माझं मळून झालंय बऱ्यापैकी. तर आता याला मी पंधरा मिनिटासाठी झाकून ठेवणार आहे. म्हणजे काय होईल, जे आपण काय काय घातलंय त्यामध्ये साखर, मीठ, लिंबू ते सगळं एकजीव होऊन जाईल आणि नंतर आपल्या पुऱ्या चांगल्या होतील. तर आता बघूया पंधरा मिनिटानंतर. तर आपलं आता पिठाला पंधरा मिनिटं झाली आहे. आता आपण पुऱ्या बनवायला घेऊया. परत एकदा या पिठाला चांगलं मळून घ्यायचं. तर तुम्ही छोटे गोळे करून एक एक puri लाटू शकता, पण मी आता थोडा मोठा गोळा घेणार आहे आणि त्याला लाटणार मोठी चपाती, आणि वाटीने किंवा धारदार तांब्याने कट करून घ्यायचं. म्हणजे काय होतं, सगळ्या पुऱ्या एकसारख्या येतात. तर याला आता लाटून घेऊया. शक्यतो याला पीठ लावायचं नाही, असंच लाटायचं. पीठ पातळ झालं तर काय होतं, आपल्याला वरून सुकं पीठ लावायला लागतं. तर घट्ट मळल्यामुळे ह्याला पीठ लावायची गरज नाही. आणि पीठ लावलेलं तेलामध्ये तळलं तर ते पीठ जळलं जातं आणि आपलं तेल जळतं, म्हणून शक्यतो पुऱ्यांना पीठ लावायचंच नाही. पीठ लावायच्या आधी अशा लाटून घ्यायच्या. आता हे एकदम पातळही लाटायचं नाही आणि एकदम जाडही लाटायचं नाही. एकदम पातळ लाटलं तर काय होतं, पुऱ्या फुगत नाहीत आणि एकदम खूप जाड झाल्या तर त्या खाताना जाड जाड लागतात. तर मी आता हा तांब्या घेतलाय आणि त्या तांब्याने कट करून घेणार आहे. तुम्ही वाटी किंवा ग्लास मोठं असेल तर घेऊ शकता. तर इकडे मी तेल तापायला ठेवलंय. तर पुऱ्या तळण्यासाठी महत्त्वाच्या काही टिप्स आहेत, त्या म्हणजे तळण्यासाठी शक्यतो सनफ्लावरचं तेल वापरायचं. म्हणजे काय होतं, त्याला वास येत नाही आणि आपल्याला त्रास होत नाही. शेंगदाण्याचं तेल वापरलं त्यामुळे दोन गोष्टी होऊ शकतात. एक तर ते तेल जाड असतं, त्यामुळे आपल्या पुऱ्यांमध्ये तेल राहू शकतं, आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या वासाने आपलं डोकं गरगरतं. काही जणांना तळायला बसल्यावर डोकं गरगरायला लागतं, त्याचं कारण तेच आहे. तर तेल शक्यतो सनफ्लावरचंच वापरायचं, त्याने अजिबात आपल्याला त्रास पण होत नाही आणि पुरीमध्ये तेलही राहत नाही, एकदम कोरड्या होतात पुऱ्या. तर पुऱ्या लाटून आणि कापून झाल्या आहेत. तर आता इकडे तेल तापलंय, त्यामध्ये आता सोडून बघूया. तेल चांगलं तापवून घ्यायचं आणि थोडासा गॅस मीडियम करायचा. एकदम खूप कडकडीत तेलामध्ये जर पुऱ्या सोडल्या तर त्या पटकन करपू शकतात.
थोड्याशा त्याला दाबायच्या म्हणजे काय होतं, चांगल्या फुगल्या जातात. तर हे बघा, ह्या दोन्ही पुऱ्या एकदम चांगल्या फुगल्या आहेत. तर यांना आता काढून घेऊ. तुम्हाला जर वाटलं तळताना तेल थोडं थंड होतंय तर थोडासा गॅस परत मोठा करायचा, म्हणजे ते तेल बरोबर लेवलमध्ये येतं. तर बघा, आपल्या सगळ्या पुऱ्या चांगल्यापैकी फुगल्या आहेत. हे बघा, अशा पुऱ्या फुगल्या पाहिजेत. अशा प्रकारे सर्व पुऱ्या तळून घेते. थोडंसं असं दाबायचं म्हणजे puri संपूर्ण फुगली जाते. काही जणांच्या पुऱ्या अशा तेलकट होतात किंवा अशा चांबट होतात, बरेच वेळी खाताना सुद्धा त्या तुटत नाही. तर त्याचं कारण आहे ते म्हणजे पीठ जे आपण पुऱ्यांचं मळतो ते एकदम घट्ट मळायला पाहिजे आणि लाटताना सुद्धा त्या पातळ लाटायला पाहिजे. खूप जाड झाल्या तरी ते एकतर फुगतही नाही आणि खाताना चिवट लागतात. ह्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत, त्याही लक्षात ठेवायच्या. याच पद्धतीने तुम्ही मेथीच्याही पुऱ्या बनवू शकता, त्या पण अशाच मस्त लागतात चवीला आणि सेम हेच साहित्य वापरून बनवू शकता तुम्ही. आणि तुम्हाला मेथीच्या पुऱ्या बघायच्या असतील तर मला कमेंट करून सांगा, म्हणजे त्याचाही व्हिडिओ बनवून मी तुम्हाला दाखवेन, म्हणजे तुम्हाला समजेल मेथीच्या पुऱ्या सुद्धा किती मस्त होतात त्या. तर बघा किती मस्त आपल्या पुऱ्या झाल्या आहेत. खाण्यासाठी चविष्ट तर आहेतच, त्याशिवाय पालक असल्यामुळे त्या पौष्टिक सुद्धा आहेत आणि करायला सुद्धा सोप्या आहेत. एकदम कमी साहित्य लागतं आणि झटपट होतात. आणि बघा मी तुम्हाला एक मोडून दाखवते. बघा एकदम फुगले आहेत आणि सहज अशा तुटतात आणि मस्त झाले आहेत. हे बघा, आणि सगळ्याच्या सगळ्या पुऱ्या फुगल्या आहेत चांगल्यापैकी. तर या थंडीमध्ये अशाच प्रकारच्या पुऱ्या तुम्ही बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडतील. आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.